जय शिवराय मित्रांनो, सरकारने नव्हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन डाव टाकलेला आहे. मीडियाच्या माध्यमातून आंदोलनाला बदनाम करण्याचं काम ते या ठिकाणी करत आहे. कोणीतरी news एटीनची रिपोर्टर आहे, विनयभंग झाला म्हणतीये, माईक ओढला म्हणतीये. तिचे फोटो मुख्यमंत्री काहीतरी पुरस्कार त्या महिलेला देतानाचे तिचे फोटो व्हायरल झालेले आहे. म्हणून माणूस निवड निवडताना जरी खबरदारी घ्यायची मुख्यमंत्री साहेब, ही आपल्याला विनंती आहे. आणि सर्व मराठा तरुण बांधवांना विनंती आहे, आपल्याला डॅमेज करण्यासाठी असले प्रयोग फडणवीस साहेब करत आहे. म्हणून आपापला मीडिया सर्वांनी चालवायचा आहे, आपला सोशल मीडिया स्वतः आपण हँडल करायचा आहे. आता हे रडीचे डाव खेळायला लागले, मुंबई आपण बंद पाडली आहे आणि आपल्या ती धमक आहे, आपण करून दाखवलंय, आपण शब्दाला जागलोय. आता त्यांचं काम आहे, त्यांना ते सहन होईना म्हणून अशा पद्धतीनं काड्या ते करायला लागलेले आहेत. सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, आपापला सोशल मीडिया आपण चालवायचा आहे. यांना काल परवा दोन दिवसामध्ये पाकिटं पोहोचलेले आहे. गणपती मंडळाच्या निमित्ताने यांना पाकिटं पोहोचलेले आहे. हाकेवर हल्ला, हे झालं ते झालं, हे समोर दिसणाऱ्या नाचणाऱ्या चित्रामध्ये आमचा मीडिया याला सहकार्य करत नाही, सपोर्ट करत नाही, समर्थन करत नाही, अशा बातम्या हे द्यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण थोडं हुशार होणं गरजेचं आहे. मीडिया देखील यांनी आता विकत घेतलेला आहे. आता गावाकडच्या लोकांना आपण फोनवर काय दाखवतोय तेवढंच काय ते कळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हुशार राहायचंय. गावाकडच्या मंगळवारी गावाकडच्या प्रत्येक गावामधून पन्नास पन्नास साठ साठ पोरं मुंबईकडे निघणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्र हो. जास्तीत जास्त तरुणांपर्यंत हे असले व्हिडिओ पोहोचत चला. धन्यवाद.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी मराठा आंदोलकांना सावध राहण्याचा इशारा दिला. का तर काल पत्रकार असोसिएशनच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना एक पत्र देण्यात आलं. या पत्रामध्ये महिला पत्रकारांसोबत गैरवर्तन झाल्याचं, त्यांचा विनयभंग झाल्याचं नमूद करण्यात आलं आणि जर असेच प्रकार पुन्हा पुन्हा होत राहिले तर आम्ही हे आंदोलन कव्हर करणार नाहीत किंवा या आंदोलनाच्या बातम्या या टी व्ही पत्रकार कव्हर करणार नाही असा इशारा या पत्रकार संघटनेने दिलेला आहे. टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशन यांनी हा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर एका अभिनेत्रीने देखील एक पोस्ट केलेली आहे की अश्लील हावभाव करत होते, मागे नारे देत होते आणि असं करत असताना मुंबईच्या रस्त्यावर सध्या मोठ्या प्रमाणात हा धुडगूस घातला जातोय अशी एक पोस्ट एका अभिनेत्रीने केली होती.
आता ही अभिनेत्रीने केलेली पोस्ट वेगळी आणि पत्रकार असोसिएशनच्या वतीने देण्यात आलेलं निवेदन पत्र हे वेगळं. यामध्ये मंगेश साबळे हे सांगतायत की जी पत्रकार महिला आहे ती पत्रकार महिला आणि त्या पत्रकार महिलेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला होता. आता या पत्रकार महिलेला पुरस्कार मिळालेला होता, त्याच पत्रकार महिलेने हा आक्षेप घेतलेला आणि माझ्यासोबत गैरवर्तन झाल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यानंतर हे पत्र जरांगे पाटील यांना देण्यात आलं. तर जरांगे पाटील यांनी चार दिवस समजून घ्या, आम्हाला सहन करा असं म्हणत या पत्रकार असोसिएशनची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला. तर पुढे आता मंगेश साबळे यांनी हा एक व्हिडिओ प्रसारित केला. या व्हिडिओमध्ये ते म्हणतात की आता हा डाव सरकार टाकतं आहे, डाव टाकायला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता सावध राहणं गरजेचं आहे, सतर्क राहणं गरजेचं आहे. ज्या महिलेने आपल्यावरती अन्याय झालाय त्या महिलेवरती देखील मंगेश साबळे यांनी आक्षेप घेतलाय. त्यांचं म्हणणं आहे की त्या पत्रकार महिलेला देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार मिळालेला होता. मग देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही व्यक्ती निवडताना तरी भान ठेवायला पाहिजे असा देखील सवाल या ठिकाणी मंगेश साबळे यांनी उपस्थित केलेला. तर मंडळी, ते पुढे असं म्हणतात की आता या घटनेनंतर जी नॅशनल मीडिया आहे किंवा टी व्ही पत्रकार जे आहेत ते दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारकडनं केला जाऊ शकतो आणि त्यामुळे आपली मीडिया, सोशल मीडिया ही प्रभावीपणे आपण हाताळली पाहिजे असं ते म्हणतात. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.